अखंड अनुसंधान हेच संतांच्या चरित्राचे वर्म कोणत्याही देवाच्या उत्सवाचा मुख्य हेतू हा की आपल्याला त्याचे स्मरण अधिकाधिक व्हावे भगवंताचे स्मरण भगवंताच्या प्राप्तीसाठीच करायचे असते भगवंताच्या नावाने सर्व प्रकारच्या दुरिधांचा नाश आपोआप होतो नाम घेऊन तापंचक सुख मागणे म्हणजे काम धेनु मिळत असताना ती टाकून गाढव मागण्यासारखी आहे नामाने प्रत्यक्ष भगवंत घरी येत असताना पैसा अलौकिक किंवा संतप्ती आपण मागितली तर ते दुःखालाच कारण होते नामात स्वतःला विसरायला शिकावे असे स्वतःला विसरणे म्हणजे समाधी समजावी नाम घेत असताना स्वतःचा विसर पडणे ही सर्वोत्कृष्ट समाधी होय जो नामामध्ये इतका रंगला की त्याला स्वतःचा विसर पडला त्यालाच माझे चरित्र कळेल नुसत्या तर्काने ते कळणार नाही सत्पुरुषाचे चरित्र हे जास्त मानसिक असते त्याच्या चरित्रामध्ये देहाच्या हालचालींना दुय्यम महत्त्व असते आणि चमत्कारांना तर फारच कमी महत्त्व द्यायला पाहिजे देहाच्या कोणत्याही अवस्थेमध्ये भगवंताचे अखंड अनुसंधान असणे हे संतांच्या चरित्राचे खरे मर्म आहे आपण स्वतः भगवंताला चिकटल्याशिवाय दुसरा तसा चिकटलेला आहे किंवा नाही हे कळत नाही म्हणून संतांच्या चरित्रकाराने स्वतः नामामध्ये रंगून जावे आणि नंतर त्याची आज्ञा घेऊन चरित्र देहावे खरे म्हणजे संतांचा चरित्रकार जन्माला यावा लागतो मी रामाचा उपासक आहे तरी मला शंकराचा भक्त फार आवडतो शंकर आणि श्रीकृष्ण ही एकाच परमात्मा स्वरूपाची दोन व्यक्त रूपे आहेत हरिहरांमध्ये भेद नाही असेच श्रुती स्मृती ही सांगतात श्री शंकरालाही अत्यंत प्रिय असलेले रामनाम आपण अखंड घ्यावे श्री शंकरांपासून श्री समतांच्या पर्यंत जे जे महासिद्ध होऊन गेले त्या सर्वांनी रामनाम कंटे धारण केले रामनामाचा साडेतीन कोटी जप जो करीत त्याला त्याच्या देवत्वाचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही रामनामाचा आधार घेऊन सर्वांनी राम, राम जोडावा कल्याण करी हा विश्वास बाळगावा मी देव पाहिला आहे पण ज्या डोळ्यांनी देव पाहायचा असतो ते हे डोळे ते ते चक्षू असतात आणि भगवंताचे नाम सतत घेत प्राप्त होतात माझ्याकडे येऊन शिकायचे असेल तर ते हेच घे काळजी न करता परमात्मा सर्व करतो ही भावना ठेवायला शिकावे जे ते नाम आहे त्याच्या आसपास मी घोटाळत राहतो तुम्ही अखंड नाम घ्या म्हणजे सदा सर्व काळ माझ्या संगतीचा लाभ घडेल ज्याच्या मुखी नाम आहे त्याच्या हृदयामध्ये माझी वस्ती आहे श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम